भटक्या विमुक्त जातींचे काही लोक नागपुरात आंदोलन करत आहेत आणि विविध मागण्या आहेत. एकंदर आपण समजून घ्या की स्वतंत्र भारत झाल्यानंतर जवळपास 77 वर्षाचा कालखंड लोटल्यानंतर सुद्धा आज या भटक्या विमुक्त लोकांकडे राशन कार्ड सुद्धा नाही आहे आणि अशी परिस्थितीत ते राहतात. एकंदरीत या देशाचे नागरिक आहेत की नाहीत असा नेमका प्रश्न आहे. आपल्यासोबत काही या समाजाचे लोक आहे. काय नाव आहे तुमचं?
दुर्गा.
काय करता तुम्ही?
आम्ही सोनारचं काम करतो, सोनार अंगण झाडतो, आमचा रोजगार आहे, पोट भरतो येईन.
कशा पद्धतीचे काम असते?
ते आमच्या सोनेदारी म्हणजे असं धुतो माती, सोनारच्या अंगण झाडून माती धुवाचा आणि मग तिले गलाई करून पोट भरायचा. असं आहे.
किती रुपये कमवतो दिवसाचे?
हा? हा, धुतो, नदीवर धुतो काही
नाल्यात उतरून करता का?
हो, नाल्या गिल्या धुतो.
हा.
असं आहे आमचं, जास्त चांग हे नाही आहे.
किती रुपये कमवता?
मी ते ना बरोबर केली तुम्ही टोक मारली. 2000 रुपये.
रोजचे?
रोजचे नाही, महिन्याची.
महिन्याचे 2000 रुपये.
हा. भेटत नाही आणि पोरा बारा रोजगार करते. असं आहे का?
घर दार कसं चालते?
आमच्या घरदारात चालते असं, जसं चालून राहिला रोजगार, कसं खातो तसंच खातो.
घर आहे की नाही स्वतःच?
स्वतःच घर नाही, आमच्या यायचं घर आहे.
कुठं राहता तुम्ही?
उमरेड, उमरेड.
उमरेड.
हो, उमरेड राहतो.
उमरेड म्हणजे स्वतःच घर आहे की पालाचं घर आहे?
पालाचं घर आहे आम्हाला.
हा.
स्वतःच घर म्हणजे आम्हाला अतिक्रमणाच्या जागावर आहे, आम्हाला घरकुल नाही दिला.
घरकुल नाही दिला.
नाही दिला.
राशन कार्ड बनलाय तुमचा?
आमचं राशन कार्ड आहे.
राशन कार्ड बनलाय.
हो, आहे.
बाकी सोयी सुविधा भेटते तुम्हाला?
हा का?
सोयी भेटते का बाकी सरकारकडून काय?
हा, भेटते भेटते, चांदूर गहू ते भेटते.
तांदूळ गहू भेटताय. बाकी घर काय चालू तुमचा?
आमच्या बी तसाच पालाचं घर आहे.
हा.
जिल्लीचे टाकून झोपडी आहे.
हा, घर नाही मिळालं काही नाही.
घर नाही.
कुठून आले म्हणजे मूळ गाव कोणता?
उमरेड, उमरेड.
उमरेड.
हो.
उमरेड मध्ये जन्मले का तुम्ही सर्वे?
दोन पेढी झाली जी.
दोन पिढी गेली तिकडे.
हो, दोन पेढी झाला. तर सर लोकांना आता मुलं बाळा जाते का नाही शाळा, ते शाळा गेल्यावर सातवी तर सातवी पाचवी तक बरी राहते, मग आठवी नववी दहावी जाते का नाही, ते ती म्हणते कास्ट म्हणते, जातीचं प्रमाणपत्र म्हणते. कोणी कोणी सरकार म्हणते तुम्ही याचला न म्हणते, हे गावच्या न म्हणते, असं म्हणते. तर पोरा बारा शिकल तर कसा कसा शिकल सांग.
जातीचं प्रमाणपत्र नाही मिळालं तुम्हाला?
जातीचं प्रमाणपत्र नाही आहे, जाती कास्ट नाही आहे. जुनं आहे का नाही ते जुना कास्ट दाखवलं ते नाही म्हणते, हे दाखलच नाही म्हणते. तर आता कोणता दाखला दाखव, कोणता सरकारमध्ये जाऊ तुम्ही सांगा.
बरं. घर आता हे जे तुम्ही सोनं काढता, किती सोनं निघत असेल?
नाही, पहिले पहिले निघत होतं, आता काहीच नाही आहे.
आता काहीच नाही आहे.
नाही, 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 निघत नाही.
रोजी आता कोणी आम्ही रोजी उजना रोजी करतो का नाही, खेती बाडीला जातो का नाही, 200-300 असं कधी होऊन जाते. असं सारखं कधी एक दिवस मध्ये 100 रुपये, 150 असं कधी कधीच भेटून जाते.
हे तुमचं पारंपरिक काम आहे का हे? तुम्ही ते करताय? किती वर्षापासून करताय?
आता आमच्या पिढीच आहे.
तुमचे मुलं बाळ काय करतायत?
आमच्या मुलाबाळा बदरीवर आहे.
म्हणजे?
बदरी एक
अच्छा, घर बनवण्याचं काम, मजुरीमध्ये जातात.
मंजुरी मध्ये जाते.
हा. तुमच्या समाजात कोण सर्वात मोठा श्रीमंत व्यक्ती कोण आहे समाजात?
नाही आहे, श्रीमंत काहीच नाही.
कोणी बनलेच नाही का आतापर्यंत श्रीमंत? काही झालेच नाही?
नाही.
शिक्षणच नाही वाढलं?
शिक्षणच नाही वाढले, ते तर सांगत आहोत का नाही?
सर्व तिकीट मागत आहे,
शिक्षणसाठी जन्म दाखला, सर्टिफिकेट, तो का म्हणते तो असा कोणता कागद देऊन आम्ही ते सांगा. आम्हाला देतच नाही सरकार. दोन तीन पिढी झाला म्हणत आहोत, उमरेड मध्ये आहो आम्ही, दोन पिढी तीन पिढी होत आहे. सरकार कोणी म्हणते, सर लोक, ते मास्टर लोक म्हणते तुमच्या हे नोहेच म्हणते. तर आता आम्ही का सांगावा? सरकारला जाऊन विचारतो तर सरकार नाही ऐकत, तर का करू?
तुम्ही कोणत्या कोणत्या म्हणजे तुम्ही कोणत्या समाजाच्या आहे?
आम्ही आमच्या जाती म्हणजे सोनेझारीच आहे.
आदिवासी सोनेझारी, आदिवासी सोनेझारी.
सोनझरी. आदिवासी सोनेझारी, सोने काढणारे लोक.
आम्हाला हे आम्ही सोनेझारी आहोत, आदिवासी सोनेझारी. आम्हाला काही लोकांना भेटले आहे कागद, पण काही लोकांना नाही देऊन राहिले. तर मग आम्हाला पोरं बारा शाळा शिकवासाठी काही ना काही कागद आम्हाला पाहिजे का नाही? जातीचं सर्टिफिकेट, कास्ट, शाळेत जाऊन
सोनझरी, हा.
मग जेव्हा काही लोकांना अलाव केलाय तर आम्हाला बाकी लोकांना का नाही बा? आमचा असा प्रश्न आहे.
असा प्रश्न आहे. मग समाज म्हणजे सरकार तुमचं काही ऐकत नाही म्हणजे?
ऐकून नाही राहिले.
किती वर्षाचा लढा आहे हा?
हा?
किती वर्षाचा लढा?
आताच चालू केला आहे आम्ही, कारण का आम्हाला काही दिशा भेटला नव्हता. आता हे लोक आम्हाला जुळले म्हणून हे आम्हाला मालूम झालं.
ठीक.
लढाई लई वर्षापासून आहे.
हा, लई वर्षापासून आहे. म्हणजे काही तुमचे मुख्यमंत्री म्हणतात की मी लाडका मुख्यमंत्री आहो, तुम्हाला 1500-1500 रुपये आले का अकाउंट मध्ये? दिला का तुम्हाला?
नाही, माझ्या तर नाही बनत म्हणते जी, मी काय करू?
का नाही बनत म्हणते?
ते लाडकी बहीणच्या.
नाही बनली?
नाही, नाही.
बँक अकाउंट नाही का तुमचा?
आ?
बँक अकाउंट नाही आहे?
आहे.
पैसे नाही आले?
भेटले आहे, कोणा कोणाला नाही.
आम्हाला नाही आहे, माझ्या घर परिवार कोणालाच नाही.
तुम्हाला भेटले का 1500 रुपये?
नाही, बनवलं आहे, आम्हाला आले नाही आता.
तुम्हाला नाही आले. तुम्ही टाकले का फॉर्म सर्वांनी? भेटले ना? काही काही लोकांना भेटले, काही काही लोकांना नाही भेटले. बाकी आता 1500 रुपये पाहिजे की कास्ट सर्टिफिकेट पाहिजे?
आम्हाला कास्ट सर्टिफिकेट पाहिजे, जातच्या प्रमाणपत्र.
पत्र पाहिजे.
जातचं प्रमाणपत्र पाहिजे.
बरं, कधीपर्यंत तुम्ही हे काम जे आहे ते कधीपर्यंत करणार?
पहिले, हा?
कधीपर्यंत करणार?
पहिलेपासून करत आहो.
आता चालत नाही जास्त, असंच करतो.
आमच्या पिढीच आहे, पहिलेपासून पूर्वीपासून आहे आमच्या.
हा,
ही आमची ओळख आहे की आम्ही सोनेजारी, आदिवासी सोनेजारी समाज आहो म्हणून.
ही आवडत आहे. हा,
हे आमच्या काम करायचं सामान आहे, याच्यामुळे आमच्या ओळख होते असं सोनेजारी समाज.
हा, हा. मग आता या सगळ्या कामात पैसा राहिला नाही, दिवसाची रोजी बनत नाही.
नाही, नाही,
मग आता फक्त ओळख निर्माण ठेवावी, म्हणजे ओळख राहावी म्हणूनच काम सुरू आहे का?
सुरू आहे. आणि आता काय आहे, आता काम बदलत चालला. आता काही पोरं शिकून राहिले, काही रोज मजुरीला जाऊन राहिले.
हा.
आता धीरे धीरे या कामात काही गुंजाईश नाही राहिला तर असं म्हणून शासनानं आम्हाला कास्ट सर्टिफिकेट आणि जातीचं प्रमाणपत्र द्यावा.
नागपुरात भटक्या विमुक्त समाजाचा एक संवाद यात्रा, एक प्रकार म्हणू शकता की आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाला सपोर्ट म्हणून यश गोरखडे यांनी इथे एक मोठी भूमिका बजावलेली आहे. यश गोरखडे आपल्यासोबत आहे. यश, काय सांगणार तुम्ही आज जे आहे भटके विमुक्त लोकांशी आम्ही बोललो, त्यांची अवस्था अतिशय दयनीय आहे. अशात यांना कास्ट सर्टिफिकेट नाही आहे, काही काही लोकांना राशन कार्ड सुद्धा नाही आहे, खूप काही गोष्टी नाही आहे. अशात आपण यांना सपोर्ट करायला आले आहेत. काय तुम्हाला यांची समस्या वाटत आहे?
हे कदाचित आपल्याला माहीत नसेल, मी मागील 10 वर्षापासून भटके विमुक्त समाज, आदिवासी समाजासाठी मी काम करत आहोत आणि हे पहिल्यांदा नाहीये. तुम्ही बघा की 70-75 वर्षापासून आणि त्याच्या अगोदरपासून हा समाज वंचित आहे आणि आज हे इथे जे आलेले आहे हे पहिल्यांदा नाही आहे. प्रत्येक अधिवेशनामध्ये तुम्हाला कोणता ना कोणता मोर्चा दिसेल आणि हे जे मोर्चा आहे हे फक्त काही आवाजसाठी नाही, हे मोर्चा जे आहे ते काही त्यांच्या शिक्षणासाठी नाही, हे मुद्दा आहे फक्त ओळखपत्रासाठी. म्हणजे हा पारधी आहे, तो मांग आहे, कोणी गारोडी आहे, कोणी दलित समाजाचा, हे जे लोक आहेत यांना आपण जेव्हा कैकाळी समाज म्हणतो, आपण जेव्हा इतर समाज आपण जेव्हा म्हणतो, तर हे समाज आहे बाबासाहेबांनी यांना स्केड्यूल करून ठेवलेला आहे आणि स्केड्यूल केल्यावरती यांना यांचं जातनिहाय जनगणना करून यांचे कास्ट सर्टिफिकेट यांना वाटप करणं हे सरकारचं काम होतं. 70 वर्षापासून ते केलेलं नाही. आणि आज जेव्हा या लोकांना हे कळत आहे की एनजीओच्या माध्यमातून यांच्या मुलांना जेही शिक्षा मिळत आहे, शिक्षण घेऊन जे समोरचं जे पाऊल आहे ते डॉक्युमेंटेशन मध्ये कुठे ना कुठे फेल होत आहे. म्हणून यांची जी बाजू आहे की हम लोगों ने मदारी का काम पहले छोड़ दिया, अब हमारा बोलना ऐसा है कि हमारे बच्चे जो है वो आने वाली जो है पीढ़ी वो अधिकारी बने, आईएएस बने, अफसर बने, पुलिस वाले बने, डॉक्टर बने, वकील बने, जज बने. इसीलिए म्हणून यांना ते कास्ट सर्टिफिकेट हवं. सरकार जे आहे ते एक साईन करून, एकनाथ शिंदे साहेब एक साईन करून यांना जे आहे ते यांना यांचा दाखला देऊ शकतात, परंतु यांची मंशा आहे का? ते मंशा आहे नाही. म्हणून आज नागपुरात आम्ही इथे आलेलो आहे. अख्ख्या महाराष्ट्रभर संवाद यात्रा करून आम्ही नागपुरात आलेलो आहोत आणि 23 तारखेला सप्टेंबरला आम्ही मंत्रालयाचा घेराव करणार आहोत आणि अख्ख्या महाराष्ट्रामधून जेवढाही समाज आहे तो आपल्या पहिचानपत्र, ओळखपत्र आणि कास्ट सर्टिफिकेटसाठी तिकडे येणार आहे. आणि जर हे सरकारने केलं नाही, जर हे सरकारने दिलं नाही, येणाऱ्या काळामध्ये जे आगामी विधानसभा इलेक्शन आहे त्याच्यामध्ये त्यांना भयानक फटका पडणार आहे, जे महाविकास आघाडी त्याचा विचार करू शकत नाही आणि महायुती सुद्धा त्याचा विचार करू शकत नाही. म्हणजे हे यांना सिरियसली खरंच घ्यावं लागेल, कारण की हा जो समाज आहे, आजपर्यंत आपण यांना बायफर्केशन मध्ये वेगवेगळं आपण यांना करून ठेवलेलं होतं, परंतु आज हा समाज एकत्रित आलेला आहे.
ठीक ठीक आहे, ठीक आहे, एंडिंग नाही करत.